सोलापुरातील सोमाणी ह्युंदाईमध्ये नवीन व्हेन्यू दाखल. ह्युंदाई मोटर इंडियानं न्यू जनरेशन कॉम्पॅक्ट एसयूव्ही अर्थात नवीन व्हेन्यू कार अलीकडेच लॉन्च केली. सोलापुरातील सोमाणी ह्युंदाई शोरूममध्ये सोमवारी सायंकाळी या कारचा अनावरण सोहळा संपन्न झाला. Solapur जिल्हा स्टेट बँक ऑफ इंडियाचे आनंद पाटकर आणि बँक ऑफ Maharashtra चे झोनल हेड संजीव कुमार झा यांच्या हस्ते नवीन व्हेन्यू कारचा अनावरण सोहळा संपन्न झाला. ह्युंदाईने ही नवीन व्हेन्यू बाजारात आणताना तिच्या डिझाईन, फीचर्स आणि परफॉर्मन्सवर विशेष भर दिलाय. या कारला नवीन फ्रंट आणि rear bumpers, modern LED headlamps, DRLs, tail light आणि पूर्णतः नवीन ग्रिल देण्यात आली आहे. आज अखेर 50हून अधिक ग्राहकांनी नवीन व्हेन्यूची बुकिंग केली आहे, अशी माहिती सेल्स मॅनेजर बाळू हादिमनी यांनी दिली.
सोमानी हुंडाईच्या इथे एक नवीन व्हेन्यू गाडीचं अनावरण सोहळा झालेला आहे. तर या व्हेन्यूमध्ये अशा काही नवीन फीचर्स आणि नवीन बाबी आपल्याला पाहायला मिळतील आणि अनुभवायला मिळतील. तर मी उपस्थित सर्व ग्राहकांना आणि सोलापूरकरांना विनंती करतो की त्यांनी येऊन या नवीन गाडीचा टेस्ट ड्राईव्ह आणि आनंद घ्यावा. या गाडीमध्ये टोटल दोन इंजन प्रकार येतात. एक जो आहे तो पेट्रोल इंजन, दुसरा जो आहे तो डिझेल इंजन. त्याप्रमाणे या गाडीची जी प्राइसिंग आहे ती 7.89 हजारपासून सुरुवात होते आणि ती 16 लाखापर्यंत जाते. म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये चांगल्या फीचर्सच्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गाडीच्या बेसिक व्हेरियंटपासून तुम्हाला सहा एअरबॅग मिळतात, जेणेकरून तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या परिवारासुद्धा सेफ्टी ठेवू शकता. या व्हेन्यूच्या गाडीमध्ये आठ प्रकारचे विविध कलर तुम्हाला उपलब्ध आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे ह्या कलर्सचा आनंद घेऊ शकता.
नवीन व्हेन्यूच्या लॉन्चसोबत नवीन फीचर्सनी परिपूर्ण एसयूव्ही ग्राहकांच्या सेवेत दाखल होत आहे. ग्राहकांनी या कारच्या टेस्ट ड्राईव्ह आणि बुकिंगसाठी सोमाणी ह्युंदाईच्या Solapur आणि अकलूज जिल्ह्यातील आपल्या जवळच्या शोरूमशी संपर्क साधावा, असे आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर केतन सोमाणी यांनी केलं आहे. यावेळी सोमाणी ह्युंदाईचे business sales head Amol Jadhav, service head Dinesh Pawar व बाळू हदिमनी, परवेज अदनी व मुकुल मस्के तसेच मान्यवर ग्राहक, विविध बँक आणि कंपन्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.